वर्षापूर्वी बांधून झालेलं आहे आणि सद्यस्थितीत ते मोडकळीस आलेलं आहे. त्याची ती अवस्था सध्याच्या बस स्थानकाच्या कामकाजासाठी, प्रवाशांसाठी अपुरी पडत आहे. यासाठी बीओटी तत्वावर बस स्थानकाच्या जागेचा बांधा वापरावा हस्तांतरित करा अशा स्वरूपाचा प्रस्ताव दोन हजार वीस साली शासनाकडे दिलेला आहे. या बस स्थानकाला जोडून राज्य महा-, महामंडळाची पाच ते साडेपाच एकर जमीन आहे आणि ती जमीन देखील आता अनधिकृतपणे बळकावण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढी जमीन असताना आणि सर्व तांत्रिक मान्यता घेऊन हा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला असताना अद्यापही त्याला मान्यता मिळत नाही. या औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा श्रीरामपूर बसस्थानक नूतनीकरणाचा बीओटीचा प्रस्ताव शासनाने तातडीने मंजूर करावा अशी मी मागणी करतोय.
सन्माननीय संजय पोतनीस साहेब.